लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा येथे संभाजी ब्रिगेडचे स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींच्या फोटोवर सामूहिक लघुशंका आंदोलन करण्यात आले.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांचा निषेध असो.
धनंजय मुंडे राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
धनंजय मुंडे राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या हरामखोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या हरामखोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निषेध असो, निषेध असो.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांचा निषेध असो.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींचे निर्घृण आणि मनाला लाजवेल अशा कृत्याचे फोटो संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाल्यानंतर श्रीगोंदा येथे संभाजी ब्रिगेडने आक्रमक होत सामूहिक लघुशंका आंदोलन केले. या आरोपींचे प्रतिकात्मक फोटो सार्वजनिक मुतारीमध्ये चिकटवून त्याच्यावर लघुशंका करून राग व्यक्त करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष श्याम जरे, दिलीप लबडे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी तीव्र शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या व आरोपींचा जाहीर निषेध केला.
संतोष देशमुख यांचे जे काही आरोपी आहेत, हत्याकांडातील जे काही आरोपी आणि ते जे हत्येचे प्रमुख सूत्रधार, हे सगळ्यांचे नावं महाराष्ट्राला माहिती झालेले आहेत. या हत्या होत असतानाचे काही व्हिडिओ आणि काही फोटो कालपासून महाराष्ट्राच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती व्हायरल होत आहेत. अतिशय संतापाची लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेली आहे आणि म्हणूनच याचा निषेध व्हावा, लोकांमध्ये ज्या काही भावना आहेत त्या भावना आपण मांडाव्यात या उद्देशानं आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडमधील माझे सर्व सहकारी आम्ही आज हे सामूहिक लघुशंका आंदोलन करत आहोत. या हत्याकांडातील जे काही प्रमुख आरोपी आहेत, ज्या पद्धतीने हत्या होत असताना यांनी संतोष देशमुख यांच्या तोंडावरती लघुशंका केलेली आहे, त्याच पद्धतीने आज या सर्व आरोपींवरती आम्ही महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करतो की सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सामूहिक शौचालय आहेत, सामूहिक मुतारी आहेत, त्या ठिकाणी या सर्व आरोपींचे फोटो प्रिंट लावावेत आणि यांच्या फोटोवरती संपूर्ण महाराष्ट्राने लघुशंका करावी अशा पद्धतीचं आवाहन या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही करत आहोत. अतिशय नीच प्रवृत्तीचे ही लोकं आणि ह्यांना पोसणारी हे राज्यकर्ते, त्याच्यामध्ये सर्वात प्रामुख्याने मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जावा. राजीनामा घेऊन नुसतं चालणार नाही, तर त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करावा आणि तीनशे दोनच्या आरोपीमध्ये त्यांचा सहभाग करून त्यांना देखील मुख्य आरोपीमध्ये सहभागी करण्यात यावं व त्यांना कायमस्वरूपी राजकारणातून त्यांना बंदी घालण्यात यावी अशी आमची या निमित्ताने मागणी आहे. महाराष्ट्रातील जनता न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. इथं छत्रपती शिवरायांच्या न्यायाच्या अपेक्षेने महाराष्ट्राची जनता या स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय मिळण्याची अपेक्षा गेली दोन महिन्यापासून करत आहेत. ते कुटुंब अक्षरशः त्या कुटुंबाची वाताहत झालेली आहे, कुटुंब रस्त्यावरती आलेलं आहे. आज पत्रकारांचे सुद्धा भावना अनावर होत आहेत. आज प्रत्येक न्यूज चॅनलवरती सर्व पत्रकार रडत आहेत. त्या कुटुंब अक्षरशः त्यांना बोलायला त्यांच्याकडे शब्द नाहीत, पत्रकारांना शब्द फुटत नाहीत. एवढी वाईट आणि दयनीय अवस्था या कुटुंबाची आणि सर्व घटनेची झालेली आहे. असं असताना ज्यांच्या हृदयामध्ये भावना आहेत, अशा भावना असणाऱ्या लोकांनी व्यक्त व्हावं, या घटनेचा निषेध करावा, जमेल त्या पद्धतीने या घटनेचा निषेध करावा. म्हणून प्रतिकात्मक आम्ही सामूहिक शौचालय सामूहिक लघुशंका आंदोलन आज या निमित्त या श्रीगोंदामध्ये करत आहोत. तर बाजूला तहसील कचेरीसमोर हे आम्ही बॅनर लावून ठेवणार आहेत. दिवसभरामध्ये सर्व लोकांनी त्या ठिकाणी जाऊन लघुशंका करावी आणि आपल्या स्वर्गीय स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय द्यावा ही या निमित्तानं विनंती.